नमस्कार मित्रांनो, आज आपल्या या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर चला मित्रांनो, आज मी तुम्हाला सांगणार आहे तुमचं आधार कार्ड बँकशी लिंक कसं करायचं आहे. तुम्हाला बँकमध्ये सुद्धा पण जाण्याची गरज नाही मित्रांनो. तर तुम्ही जर घर बसल्या बसल्या तुम्ही आधार कार्ड बँकशी लिंक करू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला एन पी सी आयवरती तुम्हाला जायचं आहे. First of N P C I W W N P C I dot O R G dot इनवरती जायचं आहे. ओ आर जी डॉट इनवरती गेल्याच्यानंतर मित्रांनो, तुमच्यासमोर अशी एक एन पी सी I बॅ N P I C N P C आयची वेबसाईट ओपन होऊन जाईल. त्याच्यानंतर तुम्हाला मित्रांनो तुमच्यासमोर एक कन्झ्युमर I D दिलेला असेल, त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. कन्झ्युमर I डीवरती क्लिक केल्याच्यानंतर भारत आधार सीडिंग याच्यावरती क्लिक करायचं आहे. हे बघू शकता, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यामध्ये गेल्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला तुमचा आधार कार्ड नंबर इथे टाकून घ्यायचा आहे. तर चला मित्रांनो, आपण आधार कार्ड नंबर इथे टाकून घेऊ. इथे टाकल्याच्या नंतर मित्रांनो तुम्हाला तुमची बँक, तुमचं जे बँकचं अकाउंट आहे ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. तुमच्या इथे तुम्हाला बँक दिसतील मित्रांनो. बँक सिलेक्ट तुम्हाला इथे ते तुमची बँक इथं तुम्हाला टाईप करून घ्यायची. तुमची कोणती बँक जी पण असेल ती तुम्हाला इथे बँक सिलेक्ट करायची आहे. जी पण असेल तुमची ती बँक तुम्हाला इथे भरपूर साऱ्या बँक इथे तुम्हाला असे दिसतील, ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचे आहे. बँक सिलेक्ट झाल्याच्यानंतर तुम्हाला इथे तुमचा बँकचा अकाउंट नंबर टाईप करायचा आहे. अकाउंट नंबर इथे एक वेळेस टाकल्यानंतर तुम्हाला कन्फर्म अकाउंट नंबरवरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर इथे तुम्हाला याच्यावरती क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला इथे कॅप्चा कोड तुमचा टाईप करायचा आहे. हे बघू शकता, कॅप्चा कोड टाकल्याच्यानंतर आपण कॅप्चा कोड हे कॅप्चा कोड टाकल्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथे इथे प्रो प्रोसीडवरती क्लिक करायचं आहे. प्रोसीडवरती क्लिक क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो तुमचे दोन ते तीन दिवसात तुमचे आधार कार्ड तुमच्या बँकशी लिंक होऊन जाईल. तर मित्रांनो धन्यवाद. आपल्या चॅनलला जर तुम्ही नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या फ्रेंडसोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका.